नमस्कार अंगणवाडी सेविकांनो, मदतनीस आणि आशा कार्यकर्त्यांनो, तसेच लाडक्या बहिणींनो. तर आज मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की सर्वात मोठी खुशखबर आलेली आहे. सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकरिता सरकारकडून सात कोटीचा निधी मंजूर झालेला आहे आणि सर्वच महाराष्ट्रातील पंचवीस हजार अंगणवाडी केंद्रांमध्ये तो वितरित केला जाणार आहे. नवीन जी आर आलेला आहे, तो जी आरसुद्धा तुम्हाला मी दाखवून देणार आहे. माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्याची पी डी एफसुद्धा मी तुम्हाला देणार आहे. त्याचबरोबर या व्हिडिओमध्ये मी सुद्धा तो जो जी आर आहे नवीन आलेला तो दाखवून देणार आहे आणि वाचून दाखवणार आहे. तर मी देवानंद गावंडे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की या चॅनलवर मी असेच नवनवीन अपडेटेड व्हिडिओ आणत असतो. तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मागच्याच महिन्यामध्ये म्हणजे आता आठ पंधरा दिवसच झाले असतील की तर अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदत मदतनीस यांच्यासाठी जो मानधन वाढ आहे ती झालेली होती आणि त्याचा जी आरसुद्धा आलेला होता. त्याचबरोबर त्यांचं जे प्रोत्साहन भत्ता होता तोसुद्धा त्यांना मिळाला होता. त्याच जी आरमध्ये तो प्रोत्साहन भत्तासुद्धा वाढवून दिलेला होता. म्हणजे टोटल दोनशे एकोणचाळीस कोटी रुपयांचा निधी जे मानधन वाढ आहे ते सर्व अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकडे करिता वितरित करण्यात आला आणि त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यातसुद्धा आलेला आहे. आणि आता त्याचा व्हिडिओ हा त्याचा व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. दोन तीन व्हिडिओ मी केलेले आहेत त्याचे त्यावरचे आणि त्याचा जी आरसुद्धा मी तुम्हाला दाखवलेला आहे. त्याचबरोबर तो जी आर माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा मी टाकलेला आहे, तो सुद्धा तुम्ही बघू शकता. आणि तो व्हिडिओ जर तुम्ही बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन तुम्ही तो नक्की बघा. आणि हा जो आजचा व्हिडिओ आहे हा या व्हिडिओमध्ये सुद्धा एक नवीन जी आर आलेला आहे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांच्याकरिता. तर राज्यातील सर्व पंचवीस हजार अंगणवाडी केंद्रांमध्ये हा जो निधी आहे हा वितरित केला जाणार आहे. आणि कशाबद्दलचा निधी आहे, कुणाला मिळणार आहे, काय आहे सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज जाणून घेऊया. चला तर तो जी आर आपण बघूया. पण त्या अगोदर आपण मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे की जो प्रोत्साहन भत्ता आहे, जो प्रोत्साहन भत्ता आता रिलीज केलेला आहे सरकारने मागच्या आठ पंधरा दिवसा अगोदर, तर तो अजून काही जे अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस आहे यांच्या खात्यामध्ये अजूनही आलेला नाही आहे. कारण की जे त्यांचं जे पोषण ट्रॅकर ॲप आहे त्यामध्ये काहीतरी बिघाड चालू आहे आणि आता बातमी येत आहे समोर की तो बिघाड आता दुरुस्त व्यवस्थित झालेला आहे आणि काही जे राहिलेले आहेत बहिणी म्हणजेच की अंगणवाडी सेविका किंवा मदतनीस त्यांच्या खात्यामध्ये सुद्धा तो प्रोत्साहन भत्ता आता लवकरच त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात येणार आहे. चला आता आपण तो जी आर बघून घेऊया आता आजचा नवीन आणि काय आहे त्या जी आरमध्ये सर्व माहिती आपण पाहून घेऊया. तर हाच तो जी आर आहे, त्यामध्ये बा लिहिलेला आहे हेडिंगवर एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत सर्वसाधारण बाबींकरिता सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वार्षिक वर्षातील निधी वितरण. तर हे बघा, हे निधी वितरण यांनी स्पष्ट सांगितले आहे दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीसचं. आणि महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक हे बघा, क्रमांक टाकलेला त्यांनी शासन निर्णयाचा, त्याचबरोबर त्यांचा पत्ता जो आहे बा महिला व बाल विकास विभागाचा तो दिलेला आहे. नवीन प्रशासन भवन, तिसरा मजला, मादाम काया मार्ग, हुतात्मा राजगुरू चौक, मंत्रालय, मुंबई चार झिरो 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 तीन दोन. दिनांक टाकलेली आहे. बघा, आपण इथं बघू शकता दहा डिसेंबर दोन हजार चोवीस. तर दहा डिसेंबर दोन हजार चोवीसचा जी आर आलेला आहे, म्हणजे आता दोनच दिवस झालेले आहे येऊन आणि दहा डिसेंबरचा जी आर आहे. आता या जी आरमध्ये आपण शासन निर्णय काय दिलेला आहे त्यांनी ते बघूया. खाली पेजवर जाऊ आणि शासन निर्णय वाचून घेऊया. तर बघा, हाच तो शासन निर्णय आहे. शासन निर्णय सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षामध्ये एकात्मिक बाल विकास सेवा योजनेतील राज्यातील एकूण पंचवीस हजार अंगणवाडी केंद्रातील अंगणवाडी सेविका व अंग मदतनीस यांना अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम राबविण्यात येत आहे.
तर बघा,
दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षातील कालावधीमध्ये अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांच्यासाठी जे अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्यक्रम जो राबवण्यात येणार आहे, सदर कार्यक्रमाची देयके अदा करण्याकरिता खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक दोन मधील प्रधान लेखाशीर्ष उपशीर्ष उपदिष्टांसाठी रकाना क्रमांक तीन येथे नमूद अर्थसंकल्पित तरतुदीमधून रकाना क्रमांक पाच मध्ये दर्शवल्यानुसार एकूण रुपये सात कोटी सात लाख एवढा निधी आयुक्त महिला व बाल विकास पुणे यांना वितरित व खर्च करण्यास मान्यता देण्यात येत आहे. तर बघा, याखाली त्यांचं विवरणसुद्धा दिलेलं आहे त्यांनी. तर या रकान्यामध्ये त्यांनी सविस्तर सर्व वर्णन दिलेलं आहे. यामध्ये त्यांनी सात कोटी सात लाख रुपयाचं विवरण दिलेलं आहे. तर राज्यातील सर्व पंचवीस हजार अंगणवाडी केंद्रांमध्ये अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे जे कार्यक्रम चालत असतात, अन्न सुरक्षा आणि पोषण मापदंड प्रशिक्षण कार्य कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी जो निधी सरकारने उपलब्ध करून दिलेला आहे त्यांना, आणि सात कोटी सात लाख रुपयाचा निधी सर्वच अंगणवाडी केंद्रांना मिळणार आहे. आणि त्यांचे जे कार्यक्रम असतात अन्न सुरक्षा किंवा आणि पोषण मापदंड कार्यक्रम जो राबवण्यात येत असतो, जे प्रशिक्षण त्यांना देण्यात येत असते अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना, त्याच्याकरिता हा निधी उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तर बघा, सरकार आता सजग झालेलं आहे. गुजरात हायकोर्टच्या निर्णयावरून खूप मोठा फायदा अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांना झालेला आहे. केंद्र सरकारनं डायरेक्ट आता गुजरात हायकोर्टने निर्णय दिलेला आहे. त्यांच्या निर्णयामध्ये जो सांगितले होते त्यांनी की जे अंगणवाडी सेविका आणि मदतनीस यांचे जे कार्य पाहतात, त्यांच्या घरचं घर सांभाळून त्यांना अंगणवाडीसुद्धा सांभाळावे लागते, सर्व जे कामे असतात ते त्यांना करावे लागते आणि आणखीनही काही जे दिवस दिवसभराच्या ड्युट्या त्यांना करावे लागत असतात, जसं की मतदान असतो किंवा आणखीन इतर कुठलेही जे मोठे मोठे कार्यक्रम असतात राज्य सरकारचे, त्यामध्ये त्यांना दिवसभरसुद्धा ड्युटी द्यावी लागत असते. तर असे जे त्यांचा जो वेळ पाहता किंवा मग त्यांचे कार्य पाहता त्यांना आता सरकारी सेवेत रुजू करा, म्हणजे त्यांना आता परमनंट भरती त्यांची करून द्या, म्हणजे सरकारी नोकरीवरच त्यांना लावा एक प्रकारे, असा निर्णय सरकारने दिला होता. आणि या सहा महिन्यात तो निर्णयाचा जे अंमलबजावणी आहे ते होणार आहे. कारण की केंद्र सरकारला जे गुजरात हायकोर्टने निर्णय दिला त्यामध्ये स्पष्ट सांगितलं की या सम सहा महिन्याच्या आतमध्ये तुम्ही नि निर्णय घ्या आणि त्यांना सहा महिन्याच्या आतमध्ये सरकारी सेवेत रुजू करा असं कोर्टाने आदेश दिला दिलेला आहे. आणि आता लवकरच सरकारी जे कर्मचारी आहेत त्याप्रमाणे अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांना जे पगार आहे, जे मानधन आहे, वेतन आहे ते मिळणार आहे. कारण की आता त्यांना आता सरकारी नोकरीमध्ये रुजू करणार करणार आहेत. पाच सहा महिने आणखीन वेळ आहे. पाच सहा महिन्यामध्ये सर्व जे निर्णयामध्ये त्यांनी दिलेलं होतं गुजरात हायकोर्टने त्यामध्ये काय निर्णय घेणार आहे आता केंद्र सरकार हे सर्वांना माहीत पडणार आहे. आता अजून पाच एक महिने तरी टाईम लागणार आहे या गोष्टीसाठी. आणि तोपर्यंत सरकारने आता राज्य सरकारने मानधनवाढ केलेली आहे. अंगणवाडी सेविका आणि अंगणवाडी मदतनीस यांची मानधनवाढ केलेली आहे, त्याचा जी आरसुद्धा आलेला आहे. आणि मानधनवाढ हे जे आहे ते मानधनवाढीचे पैसेसुद्धा त्यांच्या खात्यामध्ये टाकण्यात आलेले आहेत. प्रोत्साहन भत्त्यासाठी थोडं मागंपुढे चालू आहे, कुणाला आले आहेत कुणाला नाही आले आहेत, पण येणार, कारण की प्रोत्साहन भत्तासुद्धा त्यांनी रिलीज केला आहे. आणि तुमचे कार्य जर व्यवस्थित असतील तर तुम्हाला निधी वाढसुद्धा मिळालेला असेल आणि प्रोत्साहन भत्तासुद्धा मिळालेला आहे. कारण की तुमचे कार्य त्यांना अपडेट करावे लागत असते. तुमचे जे कार्य असते, डेलीचे कार्य असतात अंगणवाडीमध्ये, ते कार्य तुम्हाला अपडेट करावे लागत असतात. त्याचनुसार तुमचा जो प्रोत्साहन भत्ता असतो आणि त्यानंतर जे वाढ असते मानधन वाढ ते तुम्हाला मिळत असते. तर राहिली टक्केवारीची गोष्ट, तर टक्केवारी तीन चार पाच अशा प्रकारे तुम्हाला मानधन वाढ मिळत असते. तीन टक्के कुणाला, चार टक्के कुणाला, पाच टक्के. पण ते कशी मिळत असते की तुम्ही जर दहा वर्षाच्या वर्ष कंप्लीट केले अंगणवाडीमध्ये सर सेवा देऊन, तर तुम्हाला काय करायचं आहे, अकराव्या वर्षी जे आहे तुमचे जे पर्यवेक्षी मॅडम असतात त्याकडे तुम्हाला सांगायचं असतं की मॅडम मला दहा वर्ष कंप्लीट झालेली आहे, तर ही माहिती तुम्ही अपडेट करा पुढे. म्हणजे ते काय करतील की त्यांच्या पोर्टलवर तुमची ती माहिती टाकणार की या सेविकेला दहा वर्ष पूर्ण झाले आणि हा अकरावा वर्ष लागले आहे. म्हणजे त्याप्रमाणे तुम्हाला जो मानधन वाढ असते त्याचा ते टक्केवारीप्रमाणे मग तो पैसा मिळत असतो. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.